शिंदखेडा तालुक्यातील गावांच्या सरपंच निवडणुकीसाठी काढलेले आरक्षण बेकायदेशीर, उबाठा सेनेचा आरोप. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मनपा कर्मचाऱ्यांना बडतर्फ करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. विविध प्रलंबित मागण्यांसाठी dhule जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचं धरणे आंदोलन. धुळ्यातील श्री स्वामी मच्छिंद्रनाथ व त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता मंदिर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रम. आणि उदयपूर फाईल्स या चित्रपटावर बंदी घालण्याची एम I am पक्षाची मागणी. dhule शहरात केली जोरदार निदर्शने. शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीसाठी काढलेल्या बेकायदेशीर आरक्षणाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसचं आरक्षण नुकतंच काढण्यात आलं. संपूर्ण चुकीचं आरक्षण काढण्यात आलं आहे. कारण आरक्षण काढताना अनेक ठिकाणी ओबीसी व नागरिकांचा मागास प्रवर्गातील जागेवरच्या ठिकाणी अन्याय केला आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व ओबीसींच्या आरक्षणामध्ये जिथे मागील वेळेस जनरल होते त्या जागेवर जशीच्या तसे आरक्षण काढण्यात आले आहे. संपूर्ण शिंदखेडा तालुक्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व ओबीसींवर अन्याय केला जात आहे. यात तहसीलदारांनी एकही निकष व कुठल्याही प्रकारची माहिती न घेता आरक्षण काढल्याचे दिसून येत आहे. ज्या गावांमध्ये ओबीसी महिला किंवा पुरुष राखीव सरपंचपद मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत जाहीर केलं होतं, तेच आरक्षण पुन्हा ह्या पंचवार्षिक निवडणुकीत काढण्यात आलं आहे. यातून असं लक्षात येतं की आरक्षण काढताना मोठ्या राजकारणाचा दबावतंत्र वापरून आर्थिक देवाणघेवाण करून त्यांच्या सोयीप्रमाणे जनतेसमोर आरक्षण यादी आणण्यापूर्वी मॅच फिक्सिंग करून आरक्षण यादी तयार केल्याचं तालुक्यात दिसून येत आहे. यातून मोठा भ्रष्टाचार झाल्याची शक्यता जनतेच्या मनात येत असून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व ओबीसींच्या आरक्षण दाबून ठेवून वंचित करण्याचं काम तहसीलदार अनिल गवांदे हे करीत आहेत. या आरक्षणाची चौकशी करून नवीन आरक्षण यादी नियमानुसार व लोकशाही पूर्ववत काढून तहसीलदार अनिल गवांदे यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, भैया कोळी, राजू पाटील, डॉक्टर मनोज पाटील, राजू माळी, पिंटू कोळी, गटलू पाटील, संजय मगरे, गणेश कुवर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा तहसीलमध्ये जे आरक्षण काढण्यात आलं त्या आरक्षणामध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे, पैशांची देवाणघेवाण झालेली आहे. त्याच्यामुळे तहसीलदारांनी ते आरक्षण चुकीच्या पद्धतीने काढलेलं आहे. उदाहरण जर घ्यायचं झालं तर साहूर, झोटवाडे, वडदे आणि चांदगड या गावामध्ये ओबीसी समाज किंवा जनरल समाज राहत नाही, तिथं एस सी आणि एस टी समाज राहतो जनगणनेच्या अहवालानुसार. आणि एस टी समाज हा पंच्याण्णव ते नव्वद टक्के राहतो, उर्वरित तीन चार पाच टक्क्यांमध्ये एस सी समाज राहतो. तर अशा ठिकाणी ओबीसी उमेदवार निवडणूक लढणार कशी? जनरल माणूस, जनरलचं ठीक आहे, पण तीन जागा ओबीसीच्या दिलेल्या आहेत, तिथं ओबीसी माणूस निवडणूक लढणार कशी? आणि ज्या गावांमध्ये मागच्या वेळेस जनरल होतं त्या ठिकाणी परत जनरल दिलं, असं आरक्षण काढता येत नाही. याचा अर्थ मोठा गोड बंगाल आणि मॅच फिक्सिंग. एक यादी एखाद्या सत्ताधारी पक्षाकडनं ती यादी त्यांनी तहसीलदारांना पाठवलं आणि तहसीलदारांनी तीच यादी जशी त्या तशी डिक्लेअर केलेली आमचा संशय आहे. आणि काही जागांमध्ये पैशांची देवाणघेवाण करून त्या जागांची अदलाबदल केलेली आम्हाला दिसते. आणि म्हणून ते जे त्या ठिकाणचे जे अनिल गवांदे जे तहसीलदार आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या घडलेल्या घटनेची चौकशी झाली पाहिजे. हे आरक्षण नवीन शिंदखेडा तालुक्याचं सगळं आरक्षण O B C, S C, S T, Shri जे जे आरक्षण आहे ते सगळं नवीन निघायला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही माननीय महोदय कलेक्टर मॅडमांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहेत आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्ही न्यायालयात जाणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मुजोर, दांड, गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांना आठ दिवसांच्या आत बडतर्फ करा आणि पोलिसात तक्रार देऊन गुन्हा दाखल करा, अन्यथा dhule जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे बावीस जुलै रोजी महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप ठोकू असा इशारा देण्यात आला. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की नागरी सुविधांच्या मागणीसाठी भारतीय सेनेतील माजी सैनिक चंदू चव्हाण हे dhule महानगरपालिकेत आले होते. त्यांचं आंदोलन सुरू होताच महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी त्यांना मारहाण केली. या मारहाणीचं चित्रीकरण धुळेकरांनी पाहिलं. महापालिका कार्यालयात अशा गुंड कर्मचाऱ्यांची भरती केली आहे का, असा प्रश्न या निवेदनातून करण्यात आला आहे. सामान्य जनतेची कामे करण्याऐवजी मारहाण करण्यासाठी शासन पगार देतं का? अशा मुजोर, दांड, गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांना आठ दिवसाच्या आत बडतर्फ करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा dhule जिल्हा वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप ठोकून आंदोलन करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, उपाध्यक्ष आकाश बागुल यांनी दिला आहे. यावेळी चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, विशाल महाले, राकेश मोरे, युवा शहराध्यक्ष गणेश जगदेव, आकाश कदम, भरत राजपूत, ईश्वर राजपूत, किरण मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आलो होतो. दोन दिवसापूर्वी या महापालिका आयुक्ताच्या आवारात चंदू चव्हाण जो देशासाठी लढलेला आहे, सेनेमध्ये तो काम करत होता, अकरा वर्षे त्याने सेनेमध्ये सर्व्हिस केलेली आहे. सेनेमध्ये त्याच्या काही चुका असतील नसतील, त्याला सेना सेनेकडे तो त्याच्यासाठी न्याय मागतो आहे. परंतु तो महापालिका आवारात त्या दिवशी काही नागरी सुविधांच्या मागणीसाठी आला होता. त्याला काही गैरसोय होती, त्याच्या आजूबाजूला काही घाणीचं साम्राज्य होतं आणि त्या नागरी सुविधांच्या मागणीसाठी तो महापालिका आयुक्तात आयुक्तांकडे आलेला होता. या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी यांनी त्याला अमानुषपणे मारहाण केलेली आहे, लात मारलेली आहे, बुक्की मारलेली आहे. त्याच्याबरोबर लहान पाच वर्षाचा बाळा असताना सुद्धा त्याची दयामाया केली गेली नाही आहे. त्याला गच्ची धरून, मानगुटी धरून या ठिकाणून महापालिकेतून हाकलून लावण्यात आलेलं आहे. अशा ठिकाणी गुंड आहेत की हे जनतेचे सेवक आहेत असा प्रश्न पडलेला आहे आणि जनता अशा प्रकार बघून न्याय मागायला यायला घाबर घाबरेल कदाचित. त्यामुळे अशा गुंडांना महापालिकेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्याबद्दल पोलिसांमध्ये गुन्हा देव दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना भेटायला आलो होतो. या ठिकाणी इशारा दिलेला आहे की एकवीस जुलैपर्यंत या लोकांना जर कायदेशीर कारवाई केली नाही, यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, यांना बडतर्फ केलं नाही तर एकवीस जुलैला आम्ही महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून बंद टाळेबंद आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि याचा इशारा आम्ही महापालिका आयुक्तांना दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शासनाच्या विविध निर्णयांमुळे महाराष्ट्रातील marathi शाळा व सर्व माध्यमाच्या अनुदानित शाळा अडचणीत आल्या आहेत. काही शाळा बंद पडल्या तर काही बहुतांश शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या व इतर विविध समस्यांची जाणीव शासनाला होण्यासाठी शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी dhule जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघातर्फे dhule शहरातील क्युमाईन क्लबसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय रद्द करून मागील अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी काढलेलं पत्र रद्द करून पदभरतीस मान्यता देण्यात याव्या. शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा केली जावी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घोषित केल्याप्रमाणे टप्पा वाढ त्वरित देण्यात यावी. वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर मिळावं या मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात dhule जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी पाटील, अध्यक्ष, dhule जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ dhule.
उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ dhule. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही marathi शाळांची आज जी अवस्था झालेली आहे की आज marathi शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाचक अटींमुळे शिक्षक भरती होत नाही, शिक्षक कर्मचारी भरती होत नाही. याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यतेचा सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे. कारण वीसच्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. याच्यामुळे डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल, अल्पसंख्याक शाळा असतील, इथं मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायाने शाळा बंद पडणार आहे. अशा अनेक शाळा बंद पडणार आहेत. दुसरी जी आमची मागणी आहे की अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी की आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेलं आहे की शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे म्हणजे ग्रंथपाल असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, लिपिक संवर्गाची भरती यापुढे करता येणार नाही, त्यालाही बंदी दिलेली. आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये तर अकरा डिसेंबर दोन हजार वीसला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही, तो मानधनावर लावला जाईल. अशा ज्या काही जाचक अटी त्या रद्द झाल्या पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती वर्षातून दोनदा झालीच पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा आमचा की जे काही खडू पदांसाठी वेतनेतर अनुदान शाळांना संस्थांना मिळत होतं तर ते सातव्या वेतन आयोगाप्रमाणे नियमित मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची आमची मागणी की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे आमच्या टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, विनाअनुदानित शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, ज्यांची नियुक्ती एक अकरा दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, ती विनाअनुदानित असो का औषध अनुदानित असो, यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जो काही टप्पा वाढ अनुदानाचा आदेश झाला होता त्या संदर्भात परवा शासनाने जाहीर केलेले, तर तर त्वरित त्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात अनुदान सर्व महाराष्ट्रातल्या शाळांना मिळावं अशी मागणी आमची आहे. त्यासाठी आजचं हे सर्व आंदोलन आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील श्री स्वामी मच्छिंद्रनाथ व त्रिलक्ष सिद्धचंडी सप्तशृंगी माता मंदिर, Nehru housing society, Navrang colony, पाण्याच्या टाकीजवळ गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम संपन्न झाले. दिनांक दहा जुलै रोजी सकाळी प्रातस्मरण, मानसपूजा, पौर्णिमेचं हवन, यज्ञ, मंगलगाथा, चक्रीपारायण व विभूती अभिषेक इत्यादी कार्यक्रम झाले. त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली.
तसेच सद्गुरुपूजन, विष्णुपूजन, आरती यासह भंडारा महाप्रसादाचाही कार्यक्रम झाला. शाळेतील विद्यार्थ्यांना भाजपा बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा धरती देवरे, महादेव परदेशी आदी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. सायंकाळी विष्णू सहस्रनाम, गणपती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा पठण इत्यादी धार्मिक पूजाविधी पार पडले. कार्यक्रमाचं नियोजन श्री कमलाकर यशवंत कुलकर्णी यांनी केलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
उदयपूर फाईल्स या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी करीत एम I am पक्षातर्फे निदर्शने करण्यात आली. या मागणीसाठी एम I am पक्षाने dhule शहरात जोरदार निदर्शने केली. तसेच प्रशासनाला निवेदनही देण्यात आलं. आंदोलकांनी माहिती देताना सांगितलं की उदयपूर फाईल्स या चित्रपटातून मुस्लिम समाजाचा संबंध नसलेल्या अवास्तव घटना दाखविण्यात आल्या आहेत. यातून जाणून बुजून विशिष्ट समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला गेला आहे. यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊन तणाव वाढू शकतो. सामाजिक एकता आणि अखंडता अबाधित राहावी यासाठी उदयपूर फाईल्स या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली.
मुस्लिम मोर्चा के, के जानिब से आज हम लोगों ने यहाँ पर क्वीन क्लब के पास धरना आंदोलन किया। ये जो उदयपुर फाइल्स करके फिल्म रिलीज हो रही है, ये जानकर मुसलमानों के खिलाफ ये फिल्म बनाई गई है और इसके अंदर मुसलमानों के नबी के शान में गुस्ताखी की गई है और <clears throat> उलमाए कराम के शान में गुस्ताखी की गई है। ऐसी बातें बताई गई है जो जिसका हकीकत से कोई वा, वास्ता नहीं है। और इस तरीके की फिल्म बनाने से आ, माहौल ख़राब होगा, दो मज़हब में इंतशार पैदा होगा और जो एकता और अखंडता भारत देश में कायम है इसको कहीं ना कहीं ठेस पहुंचेंगी और मुल्क में हंगामा पैदा होगा। हमारी ये मांग है कि इस फिल्म को बैन किया जाए। सेंसर बोर्ड जो है वो इसीलिए बनाया गया है कि जो उसके अंदर कॉन्स्टिट्यूशन के खिलाफ जो चीज़ बताई जाती है, जो कॉन्स्टिट्यूशन में जिसकी इजाज़त नहीं है, ऐसी चीज़ें जो बताई जाती है, जैसे वल्गैरिटी हुई या किसी समाज के खिलाफ हुआ, इसको सेंसर करने के लिए सेंसर बोर्ड बनाया गया है। लेकिन अफसोस की बात यह है कि सेंसर बोर्ड भी इसको पास करके ग्यारह तारीख को रिलीज़ करने की इजाज़त दे चुका है। तो हमारी ये गुजारिश है कि सेंसर बोर्ड इसके ऊपर तवज्जो देके फ़ौरन से पेशतर इसको बैन करे और महाराष्ट्र हुकूमत से हमारी निवेदन है कि इसको रिलीज़ ना होने दे। अगर ये रिलीज़ होती है और कोई मामला पेश आता है तो सेंसर बोर्ड, फिल्म निर्माता और हुकूमत इसकी जिम्मेदार रहेगी।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.